हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. आज तुमच्यासोबत शेअर करत आहे माझं आजचं आठ ते बाराचं रूटीन. व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण खूप साऱ्या गप्पासुद्धा मारणार आहे. काम तर चालूच राहणार, पण तुमच्यासोबत गप्पा देखील मारणार आहे. तर सकाळी मिस्टर लवकर गेले, टिफिन वगैरे करून झालेला होता, म्हणजे स्वयंपाक सगळा आटोपला होता. आणि एकदा स्वयंपाक आटोपला की मग आपण दुसरे कामं करायला मोकळे होतो. आणि आज काय केलं, मी आंघोळीच्या आधी cleaning करायला घेतली. दरवेळेस मी आंघोळीनंतर मी करते, कारण की टिफिन करायचा असतो आणि स थोडं उशिरा करायचा असतो, मग एवढ्या वेळपर्यंत बिना आंघोळीचं नाही राहू शकत. म्हणून मग मी आधी आंघोळ करून घ्यायची, टिफिन वगैरे बनवून, आणि मग दुपारी cleaning चं काम करायची. पण आज त्यांना लवकर जायचं होतं, आठलाच म्हणजे निघून गेले, तर त्याआधी टिफिन बनवून दिला आणि मग लागले आता cleaning करायला. तर आठवड्यातून एकदा असं गॅसचं गॅसची शेगडी आहे आणि ओटा आहे, अगदी स्वच्छ मी घासून घेते. रोज कॉटनच्या म्हणजे जुन्या बेडशीटच्या कपड्याने मी पुसून घेत असते. तर आता छान असं घासून घेत आहे त्याला. तर म तर मी ना टाईल्स वगैरे आधी घासून घेतली होती, विंडोची जे असते ना फरशी तीसुद्धा घासून घेतली होती. उजव्या साईडचा काउंटर टॉप तोही मी घासून ठेवलेला आहे, घासून त्याला धुवून घेतला होता आधी, आणि नंतर मग शेगडी घासायला घेतली आणि तुमच्यासोबत शेअर करायला घेतलं. तर मी इथं जेवढं हात पुरेल ना तेवढं मी टाईल्ससुद्धा घासून घेत आहे. माझी शेगडी ना खूप मजबूत आहे. काही दिवस आधी जे गॅस सर्व्हिसिंगवाले येतात ना ते भैया आले होते, तर ते आता ओळखायला लागले आहेत माझ्या गॅस शेगडीमुळे, कारण त्यांचं ते म्हणणं आहे की मी अशी शेगडी म्हणजे पाहिलीच नाही, एवढी मजबूत. ते नेहमी येतात ना, ते थोडंसं आता आपलं बटन वगैरे खराब होतात, पण बाकी जे मटेरियल आहे, स्टील आहे, ते इतकं मजबूत आहे, खूप छान. आणि आता कितीतरी वर्ष होऊन गेले माझ्या या शेगडीला. तर ते नेहमी म्हणतात की भाभी आपकी शेगडी ना बहुत अच्छी है, बहुत अच्छा क्वालिटी है और अभी ऐसा क्वालिटी बाज़ार में बिल्कुल भी नहीं मिलता, तो मैं हमेशा आपको याद करता हूँ आपकी शेगडी से. तर मला खरंच छान वाटतं की जेव्हा मी घेतली होती ना तेव्हा इतका विचार केला नव्हता की ही वस्तू इतकी टिकेल. मला वाटलं चला नवीन पद्धतीची आहे म्हणून घेतली. चार गॅसची होती, मिस्टर म्हणजे लवकर ऐकलं त्यांनी, ऑफर वगैरे होतं, तर तेव्हा ही माझी शेगडी मी घेतली होती. यावर ते मला पाच हजाराचं सामानसुद्धा फ्री मिळाला होता. ज्युसर होतं, कुकर होतं पाच लिटरचं ॲल्युमिनियमचं, त्यानंतर एक कढाई होती नॉनस्टिकची, तवा, पॅन आणि त्याच्याचं झा त्याच्यावरचं झाकण आणि ज्युसर होतं. खूप छान असं हे मला वस्तू मिळाल्या होत्या आणि त्या वस्तूसुद्धा खूप टिकाऊ, ज्या मी आजपर्यंत वापरत आहे.
ज्युसर वापरणं होत नाही, ते वर ठेवून दिलं आहे, पण ते चालू कंडिशनमध्ये आहे. तर असं म्हणजे इतके छान हे आत्ता हल्ली मिळत नाही. आता जी क काचेची वगैरे मिळते किंवा वेगळ्या मटेरियलची, त्यापेक्षा ना आपली स्टीलची शेगडी खूप बरी आहे, खूप छान आहे आणि चार शेगडीमुळे कामं लवकर होतात. तर बघा, गॅसचा ओटा देखील मी घासायला घेतला आहे. सोबतच लायटर, कात्री वगैरे जे आपण रोज यूज करतो ना, या गोष्टींकडे आपलं खूप दुर्लक्ष जातं. तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला क्लीन करायला पाहिजे, कारण यामध्ये मग जर्म्स व्हायला वेळ लागत नाही. लायटर आपण रोज हाताळतो, रोज चिकट हात, तेलकट तुपकट हात लागतात, मसाल्याचे हात लागतात, कारण आपण त्याला बिचाराला ना खूप इग्नोर करतो. त्याला घेतो, गॅस पेटवतो तसंच ठेवून देतो आणि कुठंही ठेवतो. म्हणजे खाली ऑइल पडलेलं असेल, पीठ पडलेलं असेल, त्या ठिकाणी त्याला आपण घाईमध्ये टाकून देतो. तर माझी एक सवय आहे की माझा गॅस, मला जर लायटर यूज करून झालं की मी बरोबर त्याच्या जागेवर ठेवते आणि तरी त्याला अधेमध्ये असं क्लीन करत असते. आता माझं तेही क्लीन करून झालेलं आहे. ओटा स्वच्छ धुवून घेत आहे, अगदी चकाचक. विंडोसुद्धा अर्धी धुवून घेतली होती आणि आता पूर्ण ते धुवून घेतली आहे. तर अशा प्रकारे क्लीन केलं ना तर खूप छान वाटतं. बघा, म्हणजे मी नेहमी पॉझिटिव्हिटीच्या गोष्टी करते की सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. तर असे cleaning वगैरे छान असतं ना घरामध्ये की आपलं मन देखील प्रसन्न राहतं. बघ, आपण एखाद्याच्या घरी जातो तेव्हा त्याच्या घरी ना आपल्याला पाच मिनटं पण घालवण्याची इच्छा होत नाही कधी कधी. अगदी असं वाटतं ना कधी यांच्या घरातून बाहेर निघेल कधी नाही. का? कारण त्यांच्या घरामध्ये आपल्याला निगेटिव्हिटी वाटते. तर ती का वाटते? कारण त्या घरामध्ये आपल्याला ना पसारा दिसतो आणि खूप काही असं म्हणजे घाणवाडा दिसत असतो. खूप सगळं मेसी मेसी सगळं असतं, सगळ्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात आणि जी व्यक्ती आहे घरातली तीसुद्धा म्हणजे स्वच्छ किंवा अशी टापटीप दिसत नाही. जरी मॅक्सी असेल किंवा म्हणजे ड्रेस असेल तरी पण ते व्यक्तीसुद्धा आपल्याला अशी उदासीन वाटते, कारण तिच्यावर तिच्या घराचा परिणाम असतो. ती घरामध्ये स्वच्छता ठेवत नाही तर ती उदासीन असते आणि आपल्याला मग पाच मिनटंही बसावं असं वाटत नाही. म्हणजे आपल्याला ती निगेटिव्हिटी येते आणि मग आपण उठून निघायला लागतो. पण एखाद्याच्या घरी ना जरी त्यांना घाई असेल तरी आपल्याला तिथं बसायची आवड असते, कारण तिथं पॉझिटिव्हिटी असते आणि ते घर अगदी स्वच्छ टापटीप अगदी चमकलेलं असतं आणि त्या घरामध्ये आपोआपच आपल्याला प्रसन्न वाटतं. तर पाच मिनटाच्या ऐवजी आपण तिथं दहा मिनटं वेळ घालवतो, कारण तिथं बसायला आपल्याला छान वाटतं आणि समोरच्या व्यक्तीसोबत गप्पा मारायलासुद्धा खूप छान वाटतं आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकायलासुद्धा आवडते.
तर म्हणून असं स्वच्छता आपण ठेवायला पाहिजे की समोरचा व्यक्ती आपल्या घरात येईल तर त्याला असं वाटेल की हा यांच्या घरामध्ये आपण बसू शकतो आणि त्यालासुद्धा आपली जी पॉझिटिव्ह एनर्जी त्यालासुद्धा मिळेल आणि आपल्यालासुद्धा. तर इथं मी मिक्सरसुद्धा क्लीन करून घेत आहे. त्याला एरवी तर पुसत असतो पण अधेमध्ये त्याला असं पूर्ण घासून आणि पुसत आहे. धुवून घेत नाही कधी, कारण यामध्ये जर आतमध्ये पाणी गेलं तर नंतर आपण जेव्हा केव्हा त्याला लावणार, मिक्सरला ऑन करणार तर करंट वगैरे लागण्याची भीती अस असते. तर मी त्याला ना कोरडा कपडा घेतला होता, आधी घासून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला पुसून घेतलं आहे आणि त्याची वायरसुद्धा मी क्लीन करून घेतली आहे. आणि त्याला लगेच नाही पेटवायचं आहे म्हणून त्याला अगदी मोकळ्या हवेमध्ये ठेवून देणार सुकायला. तर बघा इकडचं काउंटर टॉप मी आधीच घासून घेतलं होतं. तर सगळं तिथला जो सामान आहे तो आधी लावून घेते, म्हणजे कसं माझा पसारा तेवढा कमी होईल. आणि नंतर जे वॉश बेसिनमध्ये जी भांडी आहेत ते मी क्लीन करून घेईल. तर अशा पद्धतीने आठवड्यातून एकदा हे केलं ना की मग डीप cleaning cleaning ची आपल्याला गरजच भासत नाही. तर बघा अजूनही मी साखर चहाचे ना स्टीलचे डबे वापरते. बरेचसे ऑनलाईन मी डबे पाहिले वेगवेगळे की घ्यायचीसुद्धा इच्छा झाली, पण वाटत नाही की हे डबे टाकावे आणि दुसरे घ्यावे, कारण ते इझिली क्लीन होतात स्टीलचे डबे त्यामुळे. तर बघा छान असं चकाचक झालेलं आहे. लायटर कात्री यामधलं पाणी थोडंसं मी काढून घेतलं आहे त्यांना हे करून नंतर त्याला उन्हामध्ये ठेवून दिलं आहे विंडोमध्ये, सुकेल तर मग ते व्यवस्थित पेटेलसुद्धा. आणि जी यूज केली होती मी बकेट छोटी आणि मग त्यालासुद्धा घासून घेत आहे, कारण सगळं काही क्लीन करताना त्यालासुद्धा आपले हात लागतात. आणि माझी ही जी बकेट आहे ना बाथरूममध्ये जे ड्रम आहे ज्यामध्ये पाणी भरून ठेवते एक्स्ट्रा, त्याला त्यातली वापरण्याची आहे. तर म्हटलं असंच कसं टाकणार, आणि नळाने खूप बारीक धार येते ना, म्हणून मग मी ह्या बकेटमध्ये पाणी घेऊन घेऊन क्लीन केलेलं. तर खूप पटापट होऊन गेलं. नळाने जर मी पाणी घेत असले असते ना तर मग मला जास्त वेळ लागला असता. तर अशा पद्धतीने माझी अशी छान cleaning होत आहे. तर या यामुळे ना ही बकेटसुद्धा बघा स्वच्छ होऊन गेली. आणि त्यानंतर मग सगळी भांडीसुद्धा मी घासून घेणार आहे. बघा भांडी झालेली आहे. त्यासोबतच मी नळ वगैरे आणि बेसिनची जी टाईल्स आहे तेही घासून घेत आहे. तर लगेच पटापट होऊन जातं, एकामागे एक एकामागे एक. आणि मी काय केलं आहे ना, दुसऱ्या मोबाईलमध्ये जुनी गाणी लावून ठेवली आहे. मला जुनी गाणी खूप आवडतात आणि म्हणजे ऐंशी दशकातली किंवा सत्तर दशकातली जी गाणी आहेत ना, किंवा नव्वदची, म्हणजे मला ह्या तीन वर्षातली तीन म्हणजे शतकामध्ये जी गाणी आहेत ते खूप आवडतात आणि मी लावून ठेवलेली आहेत गाणे. आणि गाणी ऐकताना कामं खूप लवकर होतात.
तुम्ही खरंच अनुभव घेऊन बघा, म्युझिक लावून ठेवा आणि मग तुम्ही तुमचं काम करा. काम इतकं फास्ट होते, कारण आपला माइंड तर कामामध्ये असतो आणि गाणी ऐकत असतो, दुसरे विचारही येत नाही डोक्यामध्ये. विचार करताना आपल्याला खूप वेळ लागतो कामाला. असं जर तुम्ही म्युझिक ऐकत राहणार तुमच्या आवडीचं किंवा काहीतरी व्हिडिओ वगैरे ऐक ऐकत राहणार, मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे ऐकत राहणार, तर पटकन कामं होतात. तर इथं जी वॉश बेसिन आहे ती तेही मी क्लीन करून घेत आहे. तर मी वॉश बेसिनला, टॉयलेटला आणि बाथरूमला आणि जी माझी भांड्यांची जी बेसिन आहे, आपण भांडे धुतो ती बेसिनसुद्धा मी विम लिक्विडने क्लीन करते. आणि याच्याने एक शाईनसुद्धा येतं आणि सुगंधही छान येतो. तुम्ही फिनाईल किंवा लायझॉल किंवा मग डिटर्जंट वगैरे वापरत नाही असं काही क्लीन करण्यासाठी. तर मी जेव्हा जेव्हाही क्लीन करेल ना तेव्हा मला विम लिक्विड लागतोच. नंतर फरशी वगैरे पुसून घेतली मी तिघं रूमची. त्यानंतर आंघोळीला गेले की आणि छान केस वगैरे धुतले. आल्यानंतर जे सकाळी सुकलेले कपडे होते, सकाळी जे धुवून टाकले होते ते काढून घड्या करून घेतले घेत आहे. आणि नंतर मग मशीनचे कपडे जे मी काढले नंतर धुतले ते पण टाकून घेतले. तर एक एक काम असं आपण करत गेलो ना एकामागे एक, तर ते पटापट होत जातं. आणि आताही माझं म्युझिक म्हणजे लावून सुरूच होतं. तर घरामध्ये जेव्हा एकटी असते ना तेव्हा मी काहीतरी मोटिवेशनल स्पीच ऐकत असते किंवा मग जुने गाणी ऐकत असते, तर मला आवडतात. तर इथं थोडंसं स्किन केअर करून घेत आहे, आंघोळ करून आली तर तर मॉइश्चरायझर लावलं आणि त्यानंतर मग सनस्क्रीन लावून घेत आहे. खूप दिवसापासून जे कडे घातले होते तर ते कडे आता चेंज करत आहे, कारण ते झोपेमध्ये मला लागायला लागले एक दोन वेळा माझ्याच चेहऱ्याला. तर ते कडे मी काढून घेतले आणि आता जे आपल्या काचेच्या बांगड्या ज्या हिरव्या बांगड्या आहेत ते घातले आहेत आणि त्यांची सवय झाली आहे मला त्या बांगड्यांची, तर त्या नसल्या हातात की कसं तरीच वाटतं. कडे काय तेवढ्यापुरती घातले तर छान वाटतात. तर दोन दोन बांगड्या मी घालून घेतल्या आहेत हातामध्ये आणि आता पूजा करणार आहे. आज पूजेला खूप लेट झाला आहे, नाहीतर पूजा नऊपर्यंत आमची आटोपते, कारण रोजची पूजा मिस्टर करतात, त्यांना वेळ नसेल तर मी करते, पण नऊपर्यंत नक्कीच पूजा आटोपते. पण आज साडे अकरा वाजले तरी माझी पूजा झाली नव्हती, तर मला बाराच्या आत पूजा संपवायची होती. कारण असं म्हटलं जाते की बारा ते चार पूजा करायची नसते, देव तेव्हा आराम करतात, तर त्यांना डिस्टर्ब करायचं नसते. हे खरं आहे का? तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा याचं उत्तर, कारण मी फक्त ऐकलेलं आहे. विश्वास खरं तर होत नाही कधी कधी, पण कधी कधी वाटतं की करावं, कारण की आपल्याला दुपारी डिस्टर्ब केलेलं आपल्याला आवडत नाही. जेव्हा आपण दुपारी आराम करतो आणि कोणी डोरबेल वाजवली तर आपल्याला किती म्हणजे चिडचिड होत होते होत असते. तसंच क तसंच कदाचित देवाचं असेल की त्यांना दुपारच्या वेळेस त्यांच्या विश्रांतीच्या वेळेस आपण त्रास देऊ नये असं वाटत असेल, म्हणून ही वेळ कदाचित ठरवलेली गेली असेल की बारापर्यंत पूजा व्हायलाच पाहिजे. ॲक्च्युली पूजा सकाळी झालेली ना खूप छान वाटतं, म्हणजे दिवसभर ना घर खूप अगदी सुगंधित असतं त्या धूपने, आणि जे काही आपण कापूर वगैरे पेटवतो, घर घरभर फिरवतो, त्याने खूप तो सुगंध घरामध्ये अगदी खूप खूप वेळपर्यंत असतो आणि त्याने प्रसन्न शांत वाटतं. तर कदाचित असं होऊ शकते की त्यामुळे ती वेळ असेल. तर मला तर सकाळी केलेली पूजा खूप आवडते, पण आता कधी कधी नाईलाज असतो. तर इथं पुन्हा रिकामं करून घेत आहे मंदिर आणि स्वच्छ पुसून घेईल, फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकून देईल. आणि पूर्ण पूजा तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, थोडक्यातच अगदी बोलता बोलता जेवढं शेअर करते तेवढंच. तर फुलं निर्माल्यामध्ये टाकून घेईल आणि जे काही पाणी आहे ते सगळे इतर झाडांमध्ये टाकेल. जे देवाच्या आंघोळीचं पाणी ते टाकत नाही तुळशीमध्ये. तर बघा इथं माझी पूजा वगैरे झाली आहे. मी आणि जलधारी ठेवत आहे शंकराच्या पिंडीवर. तर असं पूर्ण पूजा माझी झाली आहे. खूप छान वाटलं. पूजा केल्यानंतर खूप वेळपर्यंत शांत बसले होते आणि त्यानंतर जेवण केलं होतं. तर बघा बाराच्या आत अगदी दोन ते तीन मिनटं कमी आहेत माझी पूजा झालेली आहे. तर असा होता माझा आजचा आठ ते दहापर्यंतचा सॉरी आठ ते बारापर्यंतचा रूटीन. आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.